घरामध्ये जर का सुख समृद्धी, संपन्नता, धनधान्याची कमतरता येऊ नये, त्याचप्रमाणे ज्यांना जर का अशा काही आर्थिक समस्या जर का असतील तर अशासाठी गणपती ही देवता अतिशय वरदान देणारी ठरते. गण गणेश याग सुद्धा त्यासाठी केला जातो. आता प्रत्येकाला गणेश याग करणं किंवा एवढा मोठा खर्च करणं हे प्रत्येकाला शक्य नाही आहे. मग अशांसाठी एक उपाय देते. हा बुध दर बुधवारी हा उपाय तुम्ही करू शकता. अतिशय सोपा आहे. तीन दि म्हणजे तीन ज्योती असलेला एक दिवा गणपतीच्या समोर लावायचा आहे. दिवा तुम्ही पणती लावा, तुम्ही समई लावा, तुम्ही निरांजन लावा, चालेल. त्याला तीन ज्योती असल्या पाहिजे, एवढं लक्षात ठेवावं. दिवा हा गाईच्या तुपाचा लावायचा आहे. आणि त्याचप्रमाणे गणपती अथर्व शीर्षाचे पाठ तुम्ही करू शकता. ज्यांना अथर्व शीर्ष म्हणता येत नाहीये त्यांनी ओम गं गणपतये नमः ह्या मंत्राचा किमान अकरा माळी जप करावा आणि देवाला दुर्वा वाहाव्यात, गणेशाला दुर्वा अर्पण कराव्यात आणि त्यांना प्रार्थना करावी की आमच्या धनसंपत्तीमध्ये समृद्धीमध्ये वाढ होऊ दे, घरामध्ये बरकता येऊ दे, सगळं काही आनंदी आनंद होऊ दे. हा विशेष संपत्ती वाढण्यासाठीचा उपाय आहे. हा उपाय अगदी कोणीही करू शकतं. आर्थिक स्थैर्य, आर्थिक उन्नती या सगळ्या गोष्टीसाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा ठरतो. तर करायला हरकत नाही आहे. बुधवार लक्षात ठेवावा, फक्त बुधवारीच करायचा आहे. हा उपाय जरूर करा, अनुभव तुमचे जरूर कळ कळवा. किती दिवस करायचा आहे तुम्ही दर बुधवारी करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. जय जगदंब, जय भवानी.